girish mahajan हे जखमी झालेले आहेत. बघा, जळगाव जिल्ह्यातील ही घटना आहे. डोक्याला लोखंडी रॉड लागल्यानं girish mahajan जखमी झालेले आहेत. जळगावात एका जवानाच्या पार्थिवाचं दर्शन घेताना महाजनांच्या डोक्याला दुखापत झाली. आता पुढील उपचारासाठी महाजन हे नाशिकच्या दिशेने रवाना झालेले आहेत. बघा, जळगाव जिल्ह्यातील ही घटना आहे. जवानाचा पार्थिवाचं दर्शन घेत असतानाच एक लोखंडी रॉड girish mahajan यांना लागला, त्यामुळे ते थोडेसे त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. भाजपचे मंत्री girish mahajan आता पुढील उपचारासाठी नाशिकच्या दिशेने रवाना झालेले आहेत. जळगावमधील ही घटना आहे. रॉड लागल्यानं त्यांच्या डोक्याला दुखापत झालेली आहे. भाजपचे ज्येष्ठ मंत्री girish mahajan हे जळगाव जिल्ह्यात. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी संदेश इनामदार आपल्यासोबत आहेत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
girish mahajan हे किती जखमी झालेले आहेत? काय प्राथमिक उपचार जळगावमध्ये त्यांच्यावर झालेत का? आता सद्यस्थिती काय आहे?
सर, प्राथमिक बातमी अशी आहे की एका शहीदाच्या जवानाला मानवंदना द्यायला गेलेले असताना girish mahajan त्यांच्या अंत्यदर्शनासाठी जात होते. अंत्यदर्शनासाठी जाताना ट्रकमध्ये चढताना ट्रकचा रॉड त्यांच्या डोक्याला लागला. प्राथमिक माहितीनुसार त्यांचं एक कमी प्रमाणात लागण्याची घटना आहे, ती किरकोळ जखम असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या girish mahajan हे आता दवाखान्यात डॉक्टरांकडून उपचार घेत असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती समोर येत आहे.
संदीप, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. दृश्यामध्ये आपण बघतोय की girish mahajan यांच्या डोक्याला थोडंसं लागलंय आणि त्यांच्यावर थोडेसे प्राथमिक उपचार तिथे करण्यात आले. मात्र आता पुढील उपचारासाठी ते नाशिकला रवाना झालेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील ही घटना आहे. एक लोखंडी रॉड लागल्यानं ते जखमी झालेत. मात्र ही जखम किरकोळ असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. girish mahajan यांच्यावर प्राथमिक उपचार जळगावमध्ये झालेत.